सोमनाथ पारधी, यमुनाताई भालेराव आणि शिवाजी गाडे यांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी आपल्या विविध मागण्यांसाठी राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला तालुक्यामधील विविध संघटनांनी पाठिंबा दिलाय. सोमनाथ पारधी, यमुनाताई भालेराव आणि शिवाजी गाडे यांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी आपल्या विविध मागण्यांसाठी राहुरी तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केलंय. तर तालुक्यामधील विविध संघटनांच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथील यमुनाताई देवराम भालेराव यांच्या विरोधामध्ये रेल्वे स्टेशन येथील चर्चच्या जागेवरती अतिक्रमण केल्याबाबत रोहिणी सॅकमन, संतोष उर्फ राजू पवार आणि मंगल जैन यांनी पाच जानेवारी रोजी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज दाखल केला होता. सदर तक्रार ही खोटी आहे, त्यामुळे दोषींवरती कारवाई करावी या मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषण छेडलं आहे. तर राहुरी शहर हद्दीमधील जिजाऊ चौक येथील मल्हारवाडी रोडलगत असलेल्या म्हसोबा मंदिराचा पंचनामा करून ते जमीनदोस्त करावं, तसेच उपविभागीय अधिकारी जाधव आणि शाखा अभियंता सय्यद यांना त्वरित निलंबित करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी यासाठी सोमनाथ निवृत्ती पारधी यांनी प्राणांतिक उपोषण सुरू केलंय. तसेच बारागाव नांदूर येथील जिल्हा परिषदेच्या जागेवरती बेकायदेशीर बांधलेल्या इमारतीचा पंचनामा करून ती इमारत तात्काळ जमीनदोस्त करून बापूसाहेब घनवटे यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि जिल्हा परिषद शाळेच्या जागेची परस्पर विक्री करणाऱ्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमून सदस्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि कारवाईचा अहवाल मिळावा. तसेच ग्रामसेवक किसन भिंगारदे यांना निलंबित करावं या मागण्यांसाठी शिवाजी अप्पासाहेब गाडे यांनी आंदोलन सुरू केलंय. राहुरी तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या या तीनही उपोषणाला सामाजिक कार्यकर्ते प्रवीण लोखंडे, विलास साळवे, रोहिदास दातीर, अनिता गाडे, किरण डफळ, बबन साळवे, मायाताई पठारे, अशोक कांबळे, संदीप निकम, भास्कर तोडमल, रवींद्र शिरसाट, सावळेराम सोडनर, सीमाताई बोरुडे, आर आर जाधव आदींनी पाठिंबा दिलाय.
मला मी सोमनाथ पारधी, संगमनेर तालुका संघटक. इथं उपोषणासाठी असं बसलेलो आहे. मल्हारवाडी रोड, म्हसोबा मंदिर अनधिकृत हे जे बांधकामं झालेले आहे, टपऱ्या इथं झालेलं आहे, त्या काढण्यासाठी अर्ज केलेला आहे. अर्जाप्रमाणे कारवाई करावा, बाकी काय आपलं दुसरं.
आज राहुरी तहसील कार्यालयासमोर विविध उपोषणाचे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पोलीस प्रशासनाशी काही निगडीत आहे, तहसीलशी काही, महसूलशी काही निगडीत आहे. प्रशासकीय स्तरावर या लोकांना न्याय भेटत नाही म्हणून यांनी आज या ठिकाणी प्राणांतिक आम आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. प्रशासकीय स्तरावर माननीय तहसीलदार साहेब राहुरी यांनी यांच्या निवेदनाची वेळीच दखल घेतली असती तर आज हे संबंधित जे उपोषणार्थी उपोषणापासून प्रवृत्त परावृत्त झाले असते. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा, पोलीस प्रशासन असो, तहसील महसूल प्रशासन असो, सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावर प्रशासकीय स्तरावरून त्यांना न्याय मिळावा यासाठी या लोकांना शासकीय स्तरावरून मदत होणं फार गरजेचं आहे. विविध प्रश्नावर हे लोक या ठिकाणी बसलेले आहेत. तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष या ठिकाणी ज्या ह्या लोकांच्या ज्या मागण्या आहेत, कोणाच्या पोलीस स्टेशनच्या संदर्भात असतील, कोणाच्या महसूलच्या संदर्भात असतील, कोणाच्या पी डब्ल्यू डी संदर्भात असतील, या विविध प्रश्नावर तातडीने या ठिकाणी येऊन यांच्या उपोषणाची दखल घ्यावी. या राहुरी तालुक्यातील नागरिक आता दिवसेंदिवस उपोषणाचा मार्ग अवलंबण्याच्यात पावित्र्यात आहेत. त्याचं कारण म्हणजे प्रशासकीय स्तरावर असणारे त्यांचे कर्मचारी हे गांभीर्याने निवेदनाकडे लक्ष देत नाहीत. जाणीवपूर्वक झालेल्या त्रासाचा या लोकांना या ठिकाणी बसल्याशिवाय पर्याय पर्याय राहत नाही. म्हणून तहसीलदार साहेब असेल, पी आय साहेब असेल, यांनी वेळोवेळी या प्रश्नाकडे लक्ष घालून या लोकांनाच्या प्रश्नातून न्याय देण्याचं काम करावं. यांना उपोषणापासून परावृत्त कसं करता येईल याची दखल घेतली पाहिजे. आज हे जे उपोषण आहे याला प्रत्यक्ष तहसीलदार, संबंधित ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी या ठिकाणी यावं आणि या लोकांचे जे विविध प्रश्न आहेत या प्रश्नाला मार्ग काढण्याचं काम करावं, अशी या ठिकाणी मी या सर्व उपोषणार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करीत आहे.
मला मी सोमनाथ पारधी, संगमनेर तालुका संघटक. इथं उपोषणासाठी असं बसलेलो आहे. मल्हारवाटी रोड, म्हसोबा मंदिर अनधिकृत हे जे बांधकामं झालेले आहे, टपऱ्या इथं झालेलं आहे, त्या काढण्यासाठी अर्ज केलेला आहे. अर्जाप्रमाणे कारवाई करावा, बाकी काय आपलं दुसरं म्हणतात.
अनिता किशोर गाडे, राहुरी बुद्रुक सर्वे सहाशे बावीस अ तीन क्षेत्रामधील धोकेदायक विहिरीचा पंचनामा करून तत्काळ जमीनदोस्त करावा. माझ्या मुलाबाळांना या विहिरीपासून धोका आहे.
माझ्या उपोषणात
दहा दहा ते बारा फूटच ही विहीर आहे.
त्यानुसार मला न्याय मिळावा.
ह्यानुसार मला न्याय मिळावा मला असं. अमर उपोषण.
राहुरी पोलीस स्टेशनला दिनांक पाच एक दोन हजार एकोणीस रोजी केलेल्या बनावट सह्यां सह्यांच्या खोट्या तक्रारी अर्जाची चौकशी होऊन संबंधित रोहिणी शाकमन, संतोष पवार आणि त्याला सहकार्य करणारा निर्मल कुमार उर्फ मंगेश जैन यांच्यावर त्वरित कारवाई करावा. आणि ज्या रोहिणी शाकमननी जे खोटा अर्ज तक्रार केलेले आहे त्या सह्यांची पूर्ण शहानिशा होऊन आणि तहसील तहसीलदार साहेबांनी मंडलाधिकारी, तलाठी आणि ग्रामसेवक यांना स्थळ स्थळ निरीक्षण पंचनामा करून तेथे अहवाल सादर करावा. या मागणीसाठी आज मी दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीस रोजी उपोषणात चालू केलेलं आहे. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत माझे उपोषण असेच चालू राहील.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.